नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे तो विषय सर्वांसाठी एक कॉमन विषय घेतलेला आहे की बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की मला पाठीमध्ये चमकतंय, पाठीमध्ये गोळा येतोय, पायात गोळा येतोय, हाताची बोटं जरा वाकडी तिकडी होत आहेत, एकदम क्रॅम्प आल्यासारखं वाटतंय. तर नक्की काय होतं, त्याच्या मागची कारणं काय, त्यांच्यावर तुम्हाला इन्स्टंट काय उपचार करता येतील, ह्या संदर्भातल्याच मी माहिती तुम्हाला देणार आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्याय, आपण पाहतात SHAKALYA KATTA. आता मुळात मसल क्रॅम्प आणि मसल spasm हे दोन वेगवेगळे आहेत, हे पहिलं समजून घ्या. ह्याच्यामध्ये थोडासा मायन्यूट फरक आहे. आता काय होतं, मसल spasm म्हणजे काय? इनव्हॉलंटरी कॉन्ट्रॅक्शन ऑफ मसल म्हणजे काय, तर अनैच्छिक स्नायूंचा संकोच. म्हणजे आपण जसं एखादा संकोच करतो, असा ओढलं आपण, एखादा उचललं, हा ऐच्छिक संकोच झाला इथल्या स्नायूंचा, पण तो अनैच्छिक होतो, इच्छा नसताना होतो, त्याला आपण म्हणतो spasm. आणि क्रॅम्प म्हणजे सुद्धा इनव्हॉलंटरी कॉन्ट्रॅक्शनच असतं, पण ते कसं असतं, सडन असतं. तसं spasm हा हळूहळू येतो, पण क्रॅम्प हा अचानक येतो, सडन येतो आणि त्याची तीव्रता जास्त असते, इंटेन्स असतो. त्याचबरोबर <clears throat> spasm जो आहे त्याच्यामध्ये पेन्स ह्या मॉडरेट असतात, मध्यम प्रतीच्या असतात, पण क्रॅम्पमध्ये पेन्स जे असतात, वेदना ज्या असतात, त्या अगदी इंटेन्स वेदना असतात, तीव्र वेदना असतात. हा त्यातला एक फरक आहे. त्यानंतरचा फरक आहे की spasm हा काही वेळेला बराच काळ जात नाही, पण क्रॅम्प हा काही मिनिटानंतर निघून जातो. म्हणजे क्रॅम्पचा जो पिरियड आहे रिलीव्ह व्हायचा, हा तुलनेनं स्पॅझमपेक्षा कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यातला आणखी एक फरक असा आहे की spasm हा शरीरांतर्गत एखादी इंजुरी जर असेल तर त्यामुळे उद्भवतो आणि मग शरीराच्या मुवमेंटला, जिथे इंजुरी आहे त्या मुवमेंटला तो अरेस्ट करतो. तसा क्रॅम्प हा शरीरामध्ये आतमध्ये तुम्हाला इंजुरी असली पाहिजेच असं नाही, हे त्याला कारण लागत नाही. त्यामुळे क्रॅम्प हा अचानक येतो आणि काही मिनिटानंतर निघून जातो. हा झाला एक मूलभूत दोघांमधला फरक आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जर कारणं बघितली की त्याची कारणं काय काय, तर कारणांमध्ये की तुम्ही जर का स्नायूंचा संकोच हा जो होतोय ह्याच्यामध्ये कधी स्नायूंना जर ताणच देत नसाल, म्हणजे काही ताणाचे व्यायाम आहे, स्ट्रेचिंग एक्झरसाइज म्हणतो आपण ज्याला, ते जर तुम्ही कधीच करत नसाल, तुमच्या स्नायूंना कधी ताण मिळत नसेल, सतत ते फ्लेक्सनमध्ये असतील, म्हणजे एक्सटेन्शन आणि फ्लेक्शन अशा दोन ॲक्शन आहेत, तर फ्लेक्शनमध्ये जर सतत असतील, एक्सटेन्शन होत नसेल तर त्यांना spasm किंवा क्रॅम्प येण्याची शक्यता ही जास्त असते. म्हणजे स्ट्रेचिंग न केल्यामुळे हे एक कारण आहे. त्यानंतर दुसरं कारण काय, तर स्नायू थकले गेले, म्हणजे जो स्पोर्ट्समध्ये जी इंजुरी होती तो क्रॅम्प येतो, स्पोर्ट्समध्ये येतो तो, त्याच्यामध्ये काय होतं, त्या स्नायूंमधली ताकद कमी होते एकदम आणि तो संकोच पावतो. पळणारी जी मुलं आहेत किंवा धावणारी जी आहेत त्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, ते पळता पळता धावता धावता किंवा एखादा बॉलर बॉलिंग टाकता टाकता एकदम पायाच्या गोळा आला म्हणून खाली बसतो, किंवा एखादा कॅच घेताना जर तो लांब उडी मारलेली असेल तर त्याला क्रॅम्प येण्याची शक्यता असते, किंवा अवघडलेल्या पोझिशनमध्ये जर तो पडला तरी सुद्धा त्याला क्रॅम्प येऊ शकतो. म्हणजे ही सडन इंजुरी असते. क्रॅम्प हा सडन येतो, तसाच spasm हा सडन येत नाही. त्यामुळं हे एक कारण त्याच्यामध्ये मसल फटीग, म्हणजे तो जो स्नायू आहे तोच त्याचाच शिणवठा येतो स्नायूला आणि तो संकोच पावतो, हे एक कारण आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं एक कारण असं दिसतं आपल्याला की हवेमध्ये जास्तीत जास्त तापमान वाढलेलं आहे, पर्स्पिरेशन होतंय, घाम शरीरातनं जातोय, तर त्यामुळं सुद्धा तुम्हाला spasm किंवा cramps येऊ शकतात. किंवा त्याच्या विरुद्ध कंडिशन, म्हणजे आता उदाहरणार्थ थंडीचे दिवस चालू आहेत, अति जरी थंडी पडली तरी सुद्धा तुम्हाला पाठीमध्ये, पायामध्ये, हातामध्ये, हाताची पायाची बोटं वाकडे होणे, अशा पद्धतीचे cramps, म्हणजे एक्स्ट्रीम हीट आणि एक्स्ट्रीम कोल्ड या दोन्ही कंडिशनमध्ये येण्याची शक्यता जास्त असते. आणि सगळ्यात एक महत्त्वाचं कारण दोघांमध्ये लागू होतं spasm आणि मसल क्रॅम्पमध्ये, ते म्हणजे डिहायड्रेशन. तुम्ही जर प्रॉपर हायड्रेशन तुमचं केलं नाही, प्रॉपर तुम्ही जर पाणी पिला नाही आणि बराच काळ जर पाणी न पिता थांबला तरी सुद्धा तुम्हाला क्रॅम्प येण्याची किंवा spasm येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतरचं एक कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. तुम्हाला जर मानसिक ताण जर सारखा असेल तर हे सुद्धा एक कारण महत्त्वाचं आहे. मानसिक ताणामध्ये सुद्धा spasm किंवा cramps हे येऊ शकतात.
हाय इंटेन्सिटी ऑफ एक्झरसाइज, म्हणजे जर तुम्ही एक जास्त प्रमाणात जर एक्झरसाइज केला, एखादा व्यायाम, समजा सूर्यनमस्कार करताय तर सारखे सूर्यनमस्कार काढत बसला, त्याचं माप तुम्ही लक्षात घेतलं नाही की तुमच्या शरीराला किती मानवणार आहे, हे जर तुम्ही लक्षात घेतलं नाही तरीसुद्धा, म्हणजे ओव्हर एक्झरसाइज जर झाला तरीसुद्धा तुम्हाला क्रॅम्प किंवा spasm येण्याची शक्यता आहे. आणि एक स्वाभाविक आहे दुसरं कारण, ते म्हणजे तुम्ही अवघडलेल्या स्थितीत ऑड पोझिशनमध्ये जास्त वेळ बसला, कम्फर्टेबल सिच्युएशन नाही, अवघडलेल्या परिस्थितीत बसला. उदाहरणार्थ एसटीतनं प्रवास करताना बऱ्याच जणांना हा अनुभव येतो, अवघडलेल्या स्थितीमध्ये ते बसलेले असतात बराच काळ, त्यावेळेला सुद्धा ह्या लोकांना काही वेळेला spasm येण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंवा गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही असं अवघडलेल्या स्थितीत बसलेला असाल तरी सुद्धा तुम्हाला spasm किंवा cramps हा येऊ शकतो. आता मगाशीच मी सांगितलं की तुम्हाला मसल एक्झरसाइजचा एक प्रकार तो झालेलाच आहे. त्यानंतरचं एक कारण लागू होतं म्हणजे व्हिटॅमिन डिफिशियन्सी. तुमच्या शरीरामध्ये जर calcium deficiency, vitamin D deficiency ही जर असेल तर त्या लोकांमध्ये सुद्धा spasm किंवा cramps येण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं कारण आहे म्हणजे मेटॅबॉलिक कॉज आहे. जर तुम्ही अवेळी जेवणखाण केलेलं असेल आणि जेवणखाण व्यवस्थित तुम्हाला पचलं नसेल तरी सुद्धा मेटॅबॉलिझममधनं एक प्रकारचं विष तयार होतं आणि त्या विषाचा परिणाम म्हणून सुद्धा spasm किंवा cramps तुम्हाला येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि एक कॉमन कारण आहे, कॉमन म्हणजे हे फक्त महिलांसाठी लागू होतं, ते म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये जनरली cramps आलेले किंवा spasm आलेले आपल्याला त्या लेडीजच्या तक्रारीमध्ये आपल्याला ऐकायला मिळतात. आणि एक दुसरं एक कारण आहे की व्हॅस्क्युलर डिसीज जर असेल, म्हणजे तुम्हाला समजा रक्ताची एखादी गुठळी तुमच्या रक्तवाहिनीमध्ये कुठेतरी असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला spasm किंवा cramps येण्याची दाट शक्यता नाकारता येते. कारण काय, त्या गुठळीमुळे तुमचा रक्तपुरवठा खंडित होतो आणि तो स्नायू संकोच पावला जातो. त्यामुळे ही झाली महत्वाची कारणं. आता याच्यावर तुम्ही उपाय काय करणार? तुम्हाला आता spasm आणि क्रॅम्प हा इमिजिएट येतो, तुम्हाला काय लगेच डॉक्टर अवेलेबल नसतो. तुमचा तुम्ही उपाय काय करू शकणार, तर स्ट्रेचिंग करा. म्हणजे ज्या भागामध्ये तुम्हाला जो spasm आलेला आहे तो भाग तुम्ही स्ट्रेच करा, ताण द्या त्या भागाला. ताण दिल्यानंतर तो spasm ऑटोमॅटिकली हळूहळू हळू रिलीव्ह व्हायला लागतो. त्यानंतर दुसरं काय करू शकता, तर तुम्ही हॉट फोमेंटेशन करा, म्हणजे गरम पाण्याची एखादी पिशवी घ्या, त्याने जरा थोडासा शेक द्या. समजा उन्हाळ्यात तुम्हाला क्रॅम्प आलेला आहे जास्त एक्स्ट्रीम हीटमुळं, तर तुम्ही आईसची अशी पिशवी, एखादी बर्फाची पिशवी लावून तिथं शेकलं बर्फानं तरी सुद्धा चांगल्यासारखं आहे. म्हणजे ज्या कंडिशनमुळं तुम्हाला क्रॅम्प किंवा मसल spasm आलेला आहे त्याच्या विरुद्धच्या कंडिशनची ट्रीटमेंट तुम्ही तिथं जर केली तर तात्पुरता तो तुम्हाला लगेच शमला जातो एखादा spasm आणि क्रॅम्प. त्यानंतर <clears throat> तुम्ही एखादं मलम वगैरे कुठलं पेन किलरचं वगैरे किंवा एखादा बाम वगैरे असं सुद्धा लावून शेकून घेतलं तरी सुद्धा तो लगेच रिलीफ होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे इलेक्ट्रोलाइट्स आहेत हे इलेक्ट्रोलाइट्स जर कमी झालेले असले किंवा त्यांचा बॅलन्स जर गेलेला असेल तर त्या इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स लॉस झाल्यामुळं सुद्धा तुम्हाला क्रॅम्प येण्याची शक्यता आहे. मग तुम्ही साधा उपाय काय करा तर मीठ साखर पाणी प्या किंवा एखादं सरबत घ्या की तुम्हाला लगेच तो spasm किंवा cramps रिलीफ येतो. आता तुम्हाला हे करून सुद्धा जर रिलीफ आला नाही तर काय लक्षण दिसल्यानंतर रिलीफ जर आला नाही, त्यातमध्ये लक्षणांमध्ये काही ना काहीतरी बदल होत जातो. ते बदल कोणकोणते होतात ते तुम्हाला सांगतो. लॉंग लास्टिंग जर spasm राहिला तुम्हाला, एखादं दुखणं तुम्हाला जर का spasm किंवा क्रॅम्प लॉंग लास्टिंग राहिला आणि जर तिथला त्वचेचा रंग बदलायला लागला, त्वचा लालसर व्हायला लागली, त्या भागावर सूज यायला लागली तर तुम्हाला इमिजिएट डॉक्टरला दाखवणं अतिशय आवश्यक आहे. अन्यथा मग त्यामध्ये परत इन्फेक्शनचे चान्सेस वाढतात. त्यामुळे जर सूज आली तिथं आणि जर तो spasm 10 मिनिटाच्या वर, 10 ते 15 मिनिटाच्या वर जर टिकून राहिला किंवा क्रॅम्प तर जास्त काळ टिकून राहिला तर इमिजिएट तुम्ही डॉक्टरकडे जाणं अतिशय आवश्यक आहे, कारण त्याला मेडिकेशन शिवाय तो लवकर कमी येत नाही. डॉक्टर ती काय असेल ते त्याची एक्झामिनेशन करून तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट देऊ शकतात. त्यामुळं ही एक प्रकारची मेडिकल इमर्जन्सीच आहे. किंवा सूज येऊन नुसता नमनेस आला, बधीरपणा यायला लागलाय तिथे भागात. आता तो बधीरपणा जर यायला लागला तर याचा अर्थ असा आहे की व्हॅस्क्युलर काहीतरी प्रॉब्लेम, म्हणजे शिरांमध्ये ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये काही ना काहीतरी गुठळी निर्माण झालेली असण्याची शक्यता नाकारता येत नाही, किंवा तो भाग विशिष्ट पद्धतीनं गार पडायला लागतो.
आणि मग तो बधीर व्हायला लागतो. असं जरी झालं तरी ताबडतोब तुम्ही डॉक्टरकडं जाणं आवश्यक आहे आणि त्याचं औषध घेणं अतिशय आवश्यक आहे. आणि हे जर तुम्ही नाही केलं तर मग तो गंभीर स्वरूप धारण करू शकतो. दिसायला बघितलं तर spasm आणि क्रॅम्प ह्या दोन्ही गोष्टी तशा किरकोळ आहेत, पण जर ह्याच्यावर उपाय वेळीच जर झाला नाही तर मात्र ह्याच्यातनं धोका उद्भवू शकतो. जर का ही माझी माहिती तुम्हाला उपयोगी पडत असेल आणि ही आवडली असेल तर तुम्ही जरूर ह्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि जर हा चॅनल माझा तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.